आहे त्यांना अगदी तुरुंगात टाकण्यासाठी तुम्ही जर अगदी असे कायदे आणत असाल तर असाच कायदा एकेकाळी इंग्रजांनी आणला होता. मग तुम्ही इंग्रजांचे वंशज आहात का? त्या काळामध्ये इंग्रजांना भारतीयांनी विरोध केला. मग आज आज जे भारतीय या कायद्याला विरोध करतील, म्हणजे आज जे भारतीयांच्या विरोधामध्ये तुम्ही कायदा आणता याचा अर्थ तुम्ही इंग्रजांचे हस्तक आहे, तुम्ही इंग्रजांचे वंशज आहात. इंग्रजांच्याच इशाऱ्यावरती, इंग्रजांच्याच कायद्यावरती तुम्ही या भारतीय लोकांना गुलाम बनवण्यासाठी हा कायदा आणत आहे. म्हणून हा कायदा भारतीय संविधानाच्या कलम नंबर एकोणीसच्या खोटारडे मुख्यमंत्री आहेत हे मी मानायला तयार आहे.
फडणवीस हे सुद्धा विरोध.
का आपण बघितलं असेल सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेला सुद्धा विधानसभेमध्ये ऍज अ मुख्यमंत्री म्हणून, ऍज अ होम मिनिस्टर म्हणून त्यांनी खोटीच माहिती सांगितली. आणि काल प्रवीण दादांच्या वरती जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात सुद्धा विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये सुद्धा खोटीच माहिती सांगितली. मग जर एक मुख्यमंत्री आणि एक गृहमंत्री असताना तुम्ही तुमच्या हुशारीच्या ऐवजी एखादी खोटी माहिती सांगत असाल तर तुम्हाला हुशार कसं म्हणायचं? तर हे हुशार मुख्यमंत्री नाही, तर हे षडयंत्रकारी मुख्यमंत्री आहेत, हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत. आता राहिला दुसरा मुद्दा की याला चॅलेंज कसं देता येऊ शकतंय, तर भारतीय संविधानाच्या कलम नंबर तेरा दोन मध्ये असं लिहिलेलं आहे, जो भारतामध्ये जो कायदा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार बनवेल की जे भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईटच्या विरोधात असेल तर तो कायदा सुप्रीम कोर्टाला रद्द करण्याचा अधिकार आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये हा कायदा प्रकाश आंबेडकर साहेबांनी डिक्लेरेशन केलं आहे की ते कोर्टात जाणार आहेत.
आता रद्द होऊ
संभाजी ब्रिगेडचे मनोज आखरे साहेबांनी सांगितलेलं आहे, आमच्या वकील संघाच्या लोकांनी सांगितलं की ते सुरक्षेच्या संदर्भामध्ये कोणताही शब्द नाहीये.
लवकर अगदी कोर्टात जाणार.
सुरक्षेच्या संदर्भामध्ये केंद्र सूचीमध्ये शब्द आलेला आहे. सुरक्षेच्या अनुषंगाने जर कायदा करायचा असेल तर तो केवळ आणि केवळ केंद्र सरकारला अधिकार आहे, राज्य सरकारला अधिकार नाही. परंतु केंद्र सरकारचा अधिकार जर राज्य सरकार वापरत असेल तर तो कायदा डिसमिस करता येतो, रद्दबातल करता येतो. भारतीय संविधानाच्या कलम नंबर जनसुरक्षा विधेयक पारित होण्याच्या दोन दिवस अगोदर वर्तमान सीजेआय आदरणीय गवई साहेब यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणलं गेलं, त्यांचा सत्कार करण्यात आला.
तेरा दोन
जेव्हा त्यांचा सत्कार करण्यात आला होता तेव्हाच माझ्यासारख्या एका चळवळीच्या कार्यकर्त्याला संशय आला होता की फडणवीस जर साहेब किंवा त्यांचं मंत्रिमंडळ सीजेआयचा सत्कार कोणत्या अनुषंगाने करत आहे, म्हणजे सीजेआयचा सत्कार एकीकडे करायचा आणि त्याच अगदी सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायची. ही भूमिका सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये सुद्धा, कारण सुप्रीम कोर्टाचं काम आहे की संविधानाच्या फंडामेंटल राईटचं रक्षण करणं, परंतु एकीकडे सीजेआयचा सत्कार करणं आणि दुसरीकडे अगदी संविधानाच्या विरोधामध्ये भूमिका घेणं ही डबल ढुलकीची भूमिका फडणवीसांची आहे. फडणवीस हे नेहमी दगाबाज मुख्यमंत्री राहिलेले आहेत, डबल ढुलकीवाले मुख्यमंत्री राहिलेले आहेत, धोकाबाज मुख्यमंत्री राहिलेले आहेत, षडयंत्रकारी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि खोटारडे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ते हुशार आहेत हा प्रचारच गलत आहे. त्यामुळं आदरणीय गवई साहेब ह्याच्यावरती न्याय देतील का? येणारा एकनाथ शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकरांना एकत्र यायचं असेल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आणायची असेल तर फडणवीसांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी काम केलं पाहिजे, त्यांना सत्तेत बसवण्यासाठी नाही केलं.
तर एकनाथ
Everyone, please follow, like, share, comment.
and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
अरे भारतीय संविधान जिंदाबाद, जनसुरक्षा हटाव, भारतीय संविधान बचाव, जनसुरक्षा हटाव.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील कलेक्टर ऑफिसच्या इथे आहोत आणि आपण आता पाहिलं की पुण्यातील जे अ, सुप्रसिद्ध वकील आहेत त्यांच्यामार्फत या ठिकाणी मोर्चा आलेला होता आणि तो मोर्चा जनसुरक्षा कायदा आहे त्या कायदा रद्द करावा यासाठी मोर्चा होता. आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट श्रीकांतजी अ, ओवाळ. जय भीम सर, स्वागत आहे तुमचं या अ, ब- या चॅनलमध्ये, Samyak Kranti चॅनलमध्ये. अ, श्रीकांतजी ओवाळ यांच्याबद्दल म्हणायचं तर ते एक अ, खूप चांगल्या प्रकारे कायदा जाणतात आणि अनेक आंदोलने जे मला तर वाटतं वकिलां वकिलांना पण समजली नसतील अशी आंदोलने त्यांनी या महाराष्ट्रामध्ये पार पाडलेली आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये ते कार्य कर कार्य करत आहेत. सर, काय सांगाल, आ- आपण आज या आंदोलनामध्ये अ, नेतृत्व करत होता, काय सांगाल या आंदोलनाबद्दल? हा जो कायदा आहे हा हा कायदा नेमका काय आहे लोकांना समजत नाहीये, वकिलांना सुद्धा काही समजत नाहीये, तर हा नेमका कायदा काय आहे, कशासाठी आलेला आहे आणि हा कायदा रद्द करावा असं तुम्ही का म्हणता?
सर्वप्रथम मी Samyak Kranti न्यूज चॅनल आणि आपणा सर्व टीमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की एवढा बिकट परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये असिक्युअर महाराष्ट्र आहे सध्या, असं महाराष्ट्रामध्ये सध्या सुरक्षित वातावरण नसताना सुद्धा तुम्ही एवढं चॅनल घेऊन कव्हरिंग करताय, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतोय. आपल्याला माहित असेल की जनसुरक्षा विधेयक हा जो कायदा आहे हा कायदा विधानसभेमध्ये पास झालाय आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा पास झालाय. आता याच्यावरती फक्त राज्यपालाची सही बाकी आहे. पहिला मुद्दा असा आहे की यामध्ये जन आणि सुरक्षा नाव मात्र खूप छान आहे की जनाची सुरक्षा करणं, जनतेची सुरक्षा करणं, परंतु हा कायदा जनतेच्या विरोधात आहे. याचा अर्थ असा आहे की एखाद्या संघटना, एखाद्या संघटनेतील लोक किंवा त्या संघटनेची विचारधारा मांडण्यासाठी हा कायदा काय करतो, तुम्हाला पायबंदी घालतो, तुम्हाला बंदी घालतो. म्हणजे तुम्ही एकत्र येऊ शकत नाही किंवा एकत्र आला तर तुम्ही महापुरुषांच्या विचाराचा प्रचार प्रसार करण्यासाठी रोख लावला का आहे. शिवाय शिव फुले शाहू आंबेडकरी विचाराला नष्ट करणारा हा कायदा आहे. शेत हा कायदा शेतकरी विरोधी आहे, कष्टकरी विरोधी आहे, पत्रकारांच्या विरोधामधला आहे, वकिलांच्या विरोधामधला आहे, डॉक्टरांच्या विरोधामधला आहे. असं मी का म्हणतोय? कारण भारतीय संविधानाचं कलम नंबर तेरा जर आपण बघितलं असेल, मगाशी मी बोललो, भारताचं कल संविधान, भारताच्या संविधानामध्ये कलम नंबर तेरा, हे तेरा जे आहे ते फंडामेंटल राईट आहे आणि हे फंडामेंटल राईटचं व्हायोलेशन होऊ नये, उल्लंघन होऊ नये म्हणून हे काम करणारं तेरा हे जे कलम आहे सर्वात महत्वाचं कलम आहे. याच्यामध्ये जर आपण तेरा दोन बघत असाल, तेरा दोन तर काय सांगतं तेरा दोन?
महाराष्ट्रातलं किंवा कोणत्याही राज्याचं सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या, त्या राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला भारतीय संविधानातील मूळ ढाच्याच्या विरोधामध्ये, म्हणजे भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्काच्या विरोधामध्ये कोणताही कायदा करता येणार नाही असं भारतीय संविधान सांगतंय. आणि जर तो कायदा केला तर तो कायदा त्यापुरता काय असणार आहे, म्हणजे तो रद्द असणार आहे, तो कायदा नसणार आहे, म्हणजे तो रद्द मानला जाईल असं मानतंय. म्हणजे हा कायदा भारतीय संविधानाच्या कलम नंबर तेराचं जे फंडामेंटल राईटचं महत्वाचं जे सिक्युरिटी करणारं जे हे आहे, का महत्वाचं कलम आहे, त्या कलमाच्याच विरोधामध्ये आहे. दुसरा मुद्दा की कोणताही कायद्यामध्ये सर्वांना समान समान असला पाहिजे, सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. परंतु याच्यामध्ये एखाद्या संघटनेवरती, एखाद्या व्यक्तीवरती, त्याच्या प्रचार प्रसार करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती ठपका ठेवला जाणार असेल तर याचा दुसरा अर्थ असा आहे की हा कायदा सर्वांना समान मानत नाही. जर हा कायदा सर्वांना समान मानत नसेल तर हा कायदा भारतीय संविधानाच्या कलम नंबर चौदाच्या विरोधात आहे आणि म्हणून हा कायदा रद्द करण्यात आला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे, भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईटमध्ये सर्वात महत्वाचं जे स्वातंत्र्य आहे ते मूलभूत स्वातंत्र्य आम्हाला आहे, बोलण्याचं, लिहिण्याचं, एकत्र येण्याचं, प्रचार प्रसार करण्याचं, मिटिंगा घेण्याचं, सभा घेण्याचं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य हिरावणारा हा कायदा आहे. या कायद्यामध्ये तुम्हाला एकत्र येण्यासाठी बंदी आहे, एकत्र आल्यानंतर प्रचार प्रचार प्रसार करण्यासाठी बंदी असणार आहे आणि जो का लोकांना एकत्र करत आहे त्यांना अगदी तुरुंगात टाकण्यासाठी तुम्ही जर अगदी असे कायदे आणत असाल तर असाच कायदा एकेकाळी इंग्रजांनी आणला होता. मग तुम्ही इंग्रजांचे वंशज आहात का? त्या काळामध्ये इंग्रजांना भारतीयांनी विरोध केला. मग आज आज जे भारतीय या कायद्याला विरोध करतील, म्हणजे आज जे भारतीयांच्या विरोधामध्ये तुम्ही कायदा आणता याचा अर्थ तुम्ही इंग्रजांचे हस्तक आहे, तुम्ही इंग्रजांचे वंशज आहात. इंग्रजांच्याच इशाऱ्यावरती, इंग्रजांच्याच कायद्यावरती तुम्ही या भारतीय लोकांना गुलाम बनवण्यासाठी हा कायदा आणत आहे. म्हणून हा कायदा भारतीय संविधानाच्या कलम नंबर एकोणीसच्या सुद्धा विरोधात आहे. राहिला महत्वाचा कलम आहे ते एकवीस. एकवीस जे कलम आहे ते जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि जीवन ते बी सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार आहे. आणि या या विधेयकामुळं, या कायद्यामुळं तुमचं सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार नष्ट होणार आहे. म्हणून हे कलम भारतीय संविधानाच्या कलम तेरा दोन, कलम चौदा, कलम एकोणीस आणि कलम एकवीसच्या विरोधात असल्यामुळं हा कायदा रद्द झाला पाहिजे. याच्यासाठी संविधान रक्षक वकील फोरम नावाच्या संघटनेच्या वतीनं, सर्व वकिलांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं आज हा मोर्चा आणण्यात आला होता. आमची मागणी आहे की हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि हा कायदा जनता विरोधी आहे, शेतकरी विरोधी आहे, गरिबांच्या विरोधातला आहे, गरिबांची दडपशाही करणारा कायदा आहे असं मी म्हणतो.
सर, आपण बघितलं की हा कायदा पारित करत असताना साडेबारा हजार जे ऑनलाईन ऑब्जेक्शन आले किंवा चेंजेस सांगितले गेले त्याबद्दल फडणवीस गव्हर्नमेंटनी त्याची दखल घेतलेली आहे. परंतु अनेक तालुक्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये जे विरोध झाले, जे मोर्चे झाले, त्या मोर्चाच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसला किंवा तहसीलला जे निवेदन गेले या कार कायदा रद्द करावा या- यासाठी, त्याबद्दल काहीच बोललं गेलं नाही, त्याबद्दल कुठलीही वाच्यता झाली नाही, त्याचं कन्सिडरेशन झालं नाही, त्याच त्याबद्दल अ, अ, त्याबद्दल काहीच बोललं गेलं नाही. तर काय वाटतं तुम्हाला, असं का झालं असेल?
समजा आता तुम्हीच सांगितलं की बारा हजार पाचशे लोकांनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन नोंदवलेले आहेत, म्हणजे हे प्रतिनिधिक स्वरूपामध्ये नोंदवलेले आहेत. आता या ज्या लोकांनी प्रतिनिधिक स्वरूपामध्ये ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे, सरकारने किमान त्याच्यावरती विचार करायला हवा होता की एवढ्या मोठ्या संख्येनं हजारो लोक ऑब्जेक्शन नोंदवत आहेत, ती पण साधी लोक नाहीत, ज्यांना हा कायदा कमी लोकांकडे माहिती आहे. हा कायदा बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, वकिलांना सुद्धा सगळ्या माहिती झालेली नाहीये, डॉक्टरांना माहिती नाही, इंजिनियरला माहिती होऊच दिला नाहीये. हा कायदा समाजामध्ये पर्क्युलेट होऊ दिला नाहीये, समाजात समजू दिला नाहीये आणि ज्यांना समजला त्यांनी विरोध केलेला आहे. मग याच्यावरती हा विरोध का होतोय किंवा याच्यामध्ये काय कमी खामी आहेत, याच्यासाठी एखादी अगदी याची समिती नेमून अगदी याची चर्चा करायला पाहिजे होती आणि चर्चा करून याच्यामध्ये काही कमी खामी आहेत हे बघून अगदी हा कायदा आपल्याला आणायला पाहिजे होता. परंतु सरकारला ना लोकांचं पडलेलं आहे ना ऑब्जेक्शन वाल्यांचं पडलेलं आहे. सरकारांना सरकारच्या विरोधामध्ये जे जे कोणी बोलतील त्यांना दडपून टाकायचं आहे, त्याच्यासाठी हा कायदा आणलेला आहे. कारण हे सरकार ईव्हीएम मशीन मध्ये चोऱ्या करून सत्तेमध्ये आलेलं सरकार आहे, हे काय खऱ्या अर्थानं निवडून आलेलं सरकार नाही. ईव्हीएम मशीन मध्ये चोऱ्या करून निवडून आले, मग आता ईव्हीएमच्या विरोधामध्ये लोक उद्या आंदोलन करतील आणि मग यांची सत्ता जाईल भीती आहे यांना, आणि म्हणून असं कुणी बोलू नये, लोक सरकारच्या विरोधात आवाज उठू नये म्हणून हे विधेयक आणण्यात आलेलं आहे. या विधेयकाला, या कायद्याला पुन्हा एकदा आमचा विरोध आहे, याचा जाहीर निषेध करतो. हे कायदा रद्द झाला पाहिजे.
अ, हा कायदा आणणारे फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि ते फार हुशार आहेत असा स- महाराष्ट्रामध्ये अ, समज आहे. तर हा कायदा रद्द होईल का? तुम्हाला वाटतं का की हा कायदा न्यायालयामध्ये अ, न्यायालयामध्ये गेल्यानंतर रद्द होऊ शकतो आणि तो कसा काय रद्द काय, अ, केला जाईल, काय वाटतं तुम्हाला?
यात दोन गोष्टी आहेत की तुम्ही एक सांगितलं की फडणवीस हुशार व्यक्ती आहे असा प्रचार केला जातो, मी हे मानायला तयार नाही. फडणवीस हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत हे मी मानायला तयार आहे. का आपण बघितलं असेल सोमनाथ सूर्यवंशीच्या वेळेला सुद्धा विधानसभेमध्ये ऍज अ मुख्यमंत्री म्हणून, ऍज अ होम मिनिस्टर म्हणून त्यांनी खोटीच माहिती सांगितली. आणि काल प्रवीण दादांच्या वरती जो हल्ला झाला त्याच्या संदर्भात सुद्धा विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये सुद्धा खोटीच माहिती सांगितली. मग जर एक मुख्यमंत्री आणि एक गृहमंत्री असताना तुम्ही तुमच्या हुशारीच्या ऐवजी एखादी खोटी माहिती सांगत असाल तर तुम्हाला हुशार कसं म्हणायचं? तर हे हुशार मुख्यमंत्री नाही, तर हे षडयंत्रकारी मुख्यमंत्री आहेत, हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत. आता राहिला दुसरा मुद्दा की याला चॅलेंज कसं देता येऊ शकतंय, तर भारतीय संविधानाच्या कलम नंबर तेरा दोन मध्ये असं लिहिलेलं आहे, जो भारतामध्ये जो कायदा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार बनवेल की जे भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईटच्या विरोधात असेल तर तो कायदा सुप्रीम कोर्टाला रद्द करण्याचा अधिकार आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये हा कायदा रद्द होऊ शकतो, कारण भारतीय संविधानाच्या हा भारतीय संविधानाच्या मूलभूत अधिकाराच्या विरोधामध्ये जर हा कायदा असेल तर हा रद्द झाला पाहिजे आणि हा रद्द करता येऊ शकतोय. याच्यासाठी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी डिक्लेरेशन केलं आहे की ते कोर्टात जाणार आहेत. संभाजी ब्रिगेडचे मनोज आखरे साहेबांनी सांगितलेलं आहे, आमच्या वकील संघाच्या लोकांनी सांगितलं की ते लवकरच अगदी कोर्टात जाणार आहे आणि या कायद्याला चॅलेंज केलं जाईल. अजून एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जनसुरक्षा नावाचा एक व्यक्ती आहे, म्हणजे शब्द आहे. हा सुरक्षा नावाचा जो शब्द आहे याच्या संदर्भामध्ये कायदे करण्याचा अधिकार काय राज्य सरकारला आहे का? भारतीय संविधानामध्ये तीन सूच्या आहेत, एक आहे राज्य सूची, एक आहे केंद्र सूची, एक आहे समवर्ती सूची. या राज्य सूचीमध्ये सुरक्षेच्या संदर्भामध्ये कोणताही शब्द नाहीये. सुरक्षेच्या संदर्भामध्ये केंद्र सूचीमध्ये शब्द आलेला आहे. सुरक्षेच्या अनुषंगाने जर कायदा करायचा असेल तर तो केवळ आणि केवळ केंद्र सरकारला अधिकार आहे, राज्य सरकारला अधिकार नाही. परंतु केंद्र सरकारचा अधिकार जर राज्य सरकार वापरत असेल तर तो कायदा डिसमिस करता येतो, रद्दबातल करता येतो भारतीय संविधानाच्या कलम नंबर तेरा दोन नुसार, असं आमचं मत आहे. त्यामुळे हा कायदा रद्द होऊ शकतो, रद्द झाला पाहिजे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये बसलेले जे सन्माननीय जज आहेत त्यांनी जजची भूमिका जर पार पाडली तर होऊ शकतंय. त्यांनी जर as a R S S worker म्हणून भूमिका जर पार पाडली तर मात्र हा होणार नाही. परंतु मला खात्री आहे की लोकशाहीच्या विरोधी हा कायदा आहे आणि भारत देशामध्ये जे बसलेले सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये जे सन्माननीय जज आहेत ते नक्कीच अगदी या कायद्याला अगदी रद्द करून दाखवून देतील की हा कायदा संविधान विरोधी आहे, लोकशाही विरोधी आहे. आणि जर असं झालं नाही तर असं आपण समजूया की भारतातल्या संविधानामध्ये संविधानाच्या संस्थेवरती न्यायपालिकेत बसलेल्या लोकांनी सुद्धा संविधानाच्या विरोधातच भूमिका घेतली असं समजू शकतो आपण, असं समजता येऊ शकतं. परंतु आपण पहिल्यांदा कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेत आहे. जे कोर्टामध्ये जातील त्यांचं स्वागत आहे, परंतु केवळ कोर्टाच्या भरोशावरती ही लढाई जिंकता येणार नाही. ही लढाई दोन मार्गाने जिंकता येऊ शकते. एक मैदानातून लढाई जिंकावी लागेल आणि एक कोर्टाच्या माध्यमातून लढाई जिंकावी लागेल. परंतु खात्री आहे की भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईटच्या विरोधामध्ये हे व्हायोलेशन करत असल्यामुळे हा कायदा रद्द होऊ शकतो, रद्द झाला पाहिजे.
अ, सर, आपण बघितलं की नवीन जे सी जे आलेले आहेत ते संविधान मानणारे आहेत ते आणि ते महाराष्ट्राचेच आहेत, तर तुम्हाला काय वाटतं या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका अ, काय असावी आणि ते काय भूमिका करतील?
बघा, जनसुरक्षा विधेयक पारित होण्याच्या दोन दिवस अगोदर वर्तमान सीजेआय आदरणीय गवई साहेब यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणलं गेलं, त्यांचा सत्कार करण्यात आला. जेव्हा त्यांचा सत्कार करण्यात आला होता तेव्हाच माझ्यासारख्या एका चळवळीच्या कार्यकर्त्याला संशय आला होता की फडणवीस जर साहेब किंवा त्यांचं मंत्रिमंडळ सीजेआयचा सत्कार कोणत्या अनुषंगाने करत आहे? म्हणजे सीजेआयचा सत्कार एकीकडे करायचा आणि त्याच अगदी सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायची. ही भूमिका सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये सुद्धा, कारण सुप्रीम कोर्टाचं काम आहे की संविधानाच्या फंडामेंटल राईटचं रक्षण करणं, परंतु एकीकडे सीजेआयचा सत्कार करणं आणि दुसरीकडे अगदी संविधानाच्या विरोधामध्ये भूमिका घेणं ही डबल ढुलकीची भूमिका फडणवीसांची आहे. फडणवीस हे नेहमी दगाबाज मुख्यमंत्री राहिलेले आहेत, डबल ढुलकीवाले मुख्यमंत्री राहिलेले आहेत, धोकाबाज मुख्यमंत्री राहिलेले आहेत, षडयंत्रकारी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि खोटारडे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ते हुशार आहेत हा प्रचारच गलत आहे. त्यामुळं आदरणीय गवई साहेब ह्याच्यावरती न्याय देतील का येणारा काळ ठरवणार आहे आणि दिला तर अगदी आपण अगदी महाराष्ट्र सगळा पाहणारच आहे. त्यांनी काय निर्णय द्यायचा आहे तो त्यांचा प्रश्न आहे, न्याय न्यायालयाच्या किंवा संविधानाच्या अधीन राहून. पण तुम्हाला खात्री आहे की भारतीय संविधानाच्या वरती कुठलाही कायदा व्हायोलेशन होणार नाही, याच्यासाठी सुप्रीम कोर्ट निश्चित अगदी तपासेल. आणि सुप्रीम कोर्टावरती सध्या लोकांचा विश्वास आहे, आमचाही विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट मध्ये हा कायदा अगदी रद्दबातल करता येऊ शकतो, रद्द केला जाईल. आणि आदरणीय सीजेआय साहेबांना आमची विनंती आहे, सुप्रीम कोर्टामध्ये बसलेले जेवढे जज साहेब आहेत त्यांना आमची विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की ऍज अ जज म्हणून आपण पहिल्यांदा विचार कराल की आपली संविधान जर धोक्यात आलं तर तुमचं तुमचं आमचं जजपद सुद्धा धोक्यात येणार आहे. त्यामुळे येणारा कायदा तुमच्या विरोधात सुद्धा असणार आहे, उद्या तुमच्या विरोधात सुद्धा दडपशाही होऊ शकते तुम्ही रिटायर झाल्यानंतर. त्यामुळं पुन्हा एकदा सीजेआय साहेबांना विनंती आहे, आदरणीय सुप्रीम कोर्टाचे जज असतील, आदरणीय सुप्रीम हायकोर्टाचे जज असतील, त्यांनी याच्यावरती विचार करावा आणि हा लोकशाही विरोधी, संविधान विरोधी कायदा रद्द करावा.
विरोधकाची भूमिका याबद्दल तुमचं काय मत आहे? विरोधक तेवढे अ, तीव्र नाही आहे या बाबतीमध्ये, या विरोधात, या बिलाच्या विरोधात तेवढे तीव्र दिसत नाही, काय कारण असावं?
जनसुरक्षा कायदा जो विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये जो संमत झाला, पारित झाला, याच्यामध्ये विरोधकांनी घेतलेली भूमिका जर बघितली असेल आपण तर ही संशयास्पद भूमिका आहे. आम्हाला अपेक्षा होती किमान महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका पार पाडेल, परंतु त्यांनी केवळ बघ्याची भूमिका पार पाडलेली आहे आणि यांनी कोणताच विरोध केला नाही, तर यांनी केवळ बघ्याची भूमिका पार पाडली. म्हणून महाविकास आघाडीमधल्या ज्या ज्या आमदारांनी बघ्याची भूमिका घेतली त्यांचा जाहीर निषेध करतोय. ज्यांनी या कायद्याला विरोध केला त्यांचा त्यांना सॅल्यूट करतोय, कारण कमी लोकांनी त्याला विरोध केलेला आहे. परंतु आम्हाला अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना असं वाटत होतं तेरा कोटी जनतेला की महाविकास आघाडी ही विरोधी पार्टी आहे, परंतु आम्हाला आता कळालं महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षच नाही, म्हणून सगळे वकील जे आहेत विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये रस्त्यावरती उतरलेले आहेत. आता यांनी भूमिका का घेतली नसावी, तर मला मला खात्री आहे यांचे लागेबांधे आहेत राजकारण्यांशी, यांचे लागेबांधे आहेत फडणवीसांशी, आणि ईडीची यांना भीती आहे, सीबीआयची भीती आहे. दुसरं, यांनी सुद्धा ईव्हीएम मध्ये घोटाळे पूर्वी केलेले आहेत.
कारण हे सुद्धा सत्तेमध्ये होते. फडणवीसाचे घोटाळे आहेत ईव्हीएमचे, हे त्यांनाही माहित आहेत, फडणवीसांनाही माहिती आहेत. त्यामुळे तेरी भी चूप आणि मेरी भी चूप, म्हणजे हा जो कायदा आणलेला आहे तो केवळ फडणवीसांनी नाही आणला किंवा फडणवीस सरकारने आणला नाही, तर विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी मिळून तेरा कोटी महाराष्ट्र महाराष्ट्रीय लोकांच्या विरोधात हा कायदा आणलेला आहे. म्हणून या विरोधकांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय. हे विरोधक आम्हाला आता विरोधक वाटत नाहीत, हे अगदी फक्त बघ्याची भूमिका घेणारे, अगदी त्या सर्कशीमधले विदूषक वाटतात, बुजगावणे वाटतात. दुसरा मुद्दा, दुसरा कोणता प्रश्न होता?
दुसरा प्रश्न असा आहे की अ, माननीय प्रवीण दादा गायकवाड, आपण बघितलं की ते या म- महाराष्ट्रामध्ये अ, फुले शाहू आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल खूप चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत आणि संभाजी ब्रिगेड या अ, संस्थेने, या संघटनेने दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवला. त्याचप्रमाणे जेम्स जेम्स लेमची जी पिलावळ होती त्या पिळा पिलावळाचा बंदोबस्त त्यांनी केला, जे शिवाजी महाराजांची बदनामी करत होते. तर अशा प्रवीण दादावर जे काय हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याकडे तुम्ही कशा प्रकारे बघता आणि हे जे हल्लेखोर आहेत हे कोणत्या म- मनोवृत्तीचे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला अक्कलकोटमध्ये झाला, खरं तर या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. ज्या व्यक्तीनं भ्याड हल्ला केला तो एका विचाराचा व्यक्ती आहे, तो शिवधर्म फाउंडेशनचा, मला वाटतं शिवधर्म फाउंडेशन म्हणजे संभाजी भिडे, संभाजी भिडे अर्थात मनोहर कुलकर्णी यांची ही संघटना आहे आणि याचा तो अगदी कार्यकर्ता आहे.
शिवधर्म हा
आणि त्यातल्या त्यात हा भारतीय जनता पार्टीचा युवा संघटनेचा नाही नाही सचिव आहे आणि हा बावनकुळे साहेबांच्या जवळचा व्यक्ती आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा हल्ला ठरवून अगदी विचारपूर्वक करण्यात आलेला हल्ला आहे. या भ्याड हल्ल्याचा, सरकारने केलेल्या हल्ल्याचा, सरकारनं घडवून आणलेल्या हल्ल्याचा मी जाहीर धिक्कार करतोय. सरकारने महाराष्ट्राला असुरक्षित करू नये. जर महाराष्ट्र असुरक्षित झाला तर सरकारला खुर्चीवरती बसणं फार अगदी मुश्किल होऊन जाईल. दुसरं, प्रवीणदादा गायकवाड एक व्यक्ती राहिलेली नाही, तर प्रवीणदादा गायकवाड एक चळवळ आहे. त्यामुळे आपण बघितलं असेल, जसं जसं प्रवीणदादावरती ज्या दिवसापासून हल्ला झालेला आहे त्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी निदर्शनं, उग्र आंदोलनं, मोर्चे आणि प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. याचा अर्थच असा सांगतो, प्रवीणदादा एक व्यक्ती नाही, एक चळवळ झालेली आहे, एक विचार झालेला आहे. दुसरा, या सरकारला हे करायचं आहे की जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये कुणीतरी बोलेल आणि म्हणून त्याचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी कदाचित प्रवीणदादांवरती केलेला हा हल्ला असावा किंवा हल्ला आहे असं आम्ही मानतो. दुसरं, जनसुरक्षा विधेयकाचा पहिला बळी म्हणून अगदी प्र-, प्रवीणदादा गायकवाडांचा गेला असं आम्ही मानतो, कारण प्रवीणदादा गायकवाड सारख्या त्यांची जी संघटना एक सक्षम संघटना आहे, सक्षम नेता आहे, एका सक्षम नेत्यावरतीच अटॅक करणं म्हणजे त्यांच्या सगळ्या प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांना भयभीत ठेवण्याचा हा प्रकार आहे. म्हणून या ज्याला लोकांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्याचा जाहीर निषेध. दुसरं, सरकारने त्यांना, अ, जुजबी, जुजबी अटक सुद्धा म्हणजे अटक सुद्धा केलेली नाही, जुजबी अगदी कलमावरती त्यांना सोडून दिलेलं आहे. मला तर असं कळलं मगाशी की त्यांना जामीन सुद्धा मिळालेला आहे. म्हणजे मग महाराष्ट्र सरकारला माझा विन-, माझं आव्हान आहे, माझं सांगणं इशारा आहे, फडणवीस तुम्ही गृहमंत्री आहात, ज्या व्यक्तीने दादांवरती हल्ला केलेला आहे त्याच्यावरती काल वडेट्टीवार साहेबांनी विधानसभेमध्ये सांगितलं त्याच्यावरती किमान दहा गुन्हे दाखल आहेत, मर्डरचे गुन्हे दाखल आहेत, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, हाफ मर्डरचे गुन्हे दाखल आहेत. अशा सिरियस गंभीर गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीवरती हा बंदूक आणि त्यांनी काय पिस्तूल बाळगल्याचे, अनेक पिस्तूल पा-, सापडल्याचे गुन्हे दाखल आहेत. इतके गंभीर गुन्हे दाखल असताना जुजबी अगदी कलम लावताय आणि त्याला जर सोडण्याचा प्रयत्न करत असाल तर याचा दुसरा अर्थ असा निघतो, महाराष्ट्र सरकारच अशा लोकांना अभय देत आहे आणि हल्ले घडवून आणत आहे. म्हणजेच हा हल्ला दीपक काटेच्या डोक्यातला नाही तर सरकारच्या डोक्यातला हल्ला आहे, सरकारने घडवून आणलेला आहे. त्यामुळे मी सरकारचाही जाहीर निषेध करतो आणि जर अशा प्रकारचे हल्ले जर होत राहिले तर महाराष्ट्र त्याला प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग जर महाराष्ट्रामध्ये अगदी कायदा सुव्यवस्था बिघडली तर फडणवीस त्यांना जिम्मेदार असतील, गृहमंत्री म्हणून जिम्मेदार असतील, मुख्यमंत्री म्हणून जिम्मेदार असतील. तेव्हा मी फडणवीसांना मी सांगतोय, महाराष्ट्र सुरक्षित होत आहे, महाराष्ट्रामध्ये शांतता नांदत नाहीये, कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात म्हणून फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, गृहमंत्री पदाचा बी राजीनामा दिला पाहिजे आणि मुख्यमंत्री पदाचाही राजीनामा दिला पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
अ, आपण बघितलं की सध्या अ, आनंद आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती अ, होत आहे. तर ही अ, या युतीबद्दल तुमचं काय मत आहे? याच्यामध्ये काय परिवर्तन होईल आणि ही युती करण्याचं काय कारण असावं?
आता आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब असतील, जे बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांसंगती जी युती केलेली आहे, जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, आता हा त्यांचा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्याबद्दल मी काय बोलणं उचित ठरणार नाही, त्यामुळं हा मुद्दा त्यांच्यावरती सोडतो. त्यांनी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र बघेलच त्याचे काय अगदी बाबांनो प-, आपल्याला परिणाम येत आहेत, काय फायदा समाजाला होणार आहे, येणारा काळ आपल्याला समजेल, एवढंच मी
नाही, पण अ, एकनाथ शिंदे हे वेगळ्या विचारसरणीचे आहेत आणि आनंदराज शिंदे हे आंबेडकर विचारसरणी, आंबेडकर घराण्याचे आहेत. तर ह्या वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक जर एकत्र येत असतील तर त्याच्यातून अ, म्हणजे आंबेडकर जे आंबेडकराईट जे आहेत त्यांनी काय बोध घ्यावा आणि अ, फुले शाहू आंबेडकर हा विचार अ, कितपत टिकेल त्यांच्या युतीमध्ये, काय सांग?
हा त्यांचा जो मिलाप आहे तो सामाजिक मिलाप नाही, हा पॉलिटिकल मिलाप आहे. त्यामुळे हा पॉलिटिकल त्यांनी अलायन्स केलेला आहे. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, बाबासाहेबांचे नातू आहेत, अभ्यासू आहेत आणि समाजाच्या विरोधामध्ये असा कोणता निर्णय घेतील असं मला वाटत नाही किंवा त्यांनी जर त्यांनी तसा डेअरिंग सुद्धा करणार नाहीत. परंतु त्यांची जी आज वर्तमान जे अलायन्स आहे ते पॉलिटिकल अलायन्स आहे आणि या पॉलिटिकल अलायन्ससाठी ते गेलेले आहेत. मला वाटतंय की त्यांचं असं मत असेल कदाचित शिवशाही आणि भीमशाही एकत्र यावी, परंतु शिवशाही आणि भीमशाही एकत्र यायचं असेल तर मनुवाद्याला तिलांजली देण्यासाठी आली पाहिजे, मनुवाद्याला मातीत गाडण्यासाठी आली पाहिजे, ना की मनुवाद्याला किंवा जातीवादी लोकांना, ब्राह्मणवादी लोकांना सत्तेत बसवण्यासाठी नको. जर एकनाथ शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकरांना एकत्र यायचं असेल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आणायची असेल तर फडणवीसांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी काम केलं पाहिजे, त्यांना सत्तेत बसवण्यासाठी नाही केलं पाहिजे.
धन्यवाद.